नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, सेंद्रिय शेती.
हो, सेंद्रिय शेती म्हटलं की लोकांना वाटतं सुरक्षित अन्न किंवा विषमुक्त अन्न.
बरोबर. पण खरंच इतकंच आहे का, की याच्या पलीकडेही काही आहे?
नक्कीच आहे. म्हणूनच आज आपण जरा खोलवर जाणार आहोत.
आपल्याकडे Soil2Body नावाचं यूट्यूब चॅनल आहे, तिथली काही माहिती आहे आणि ManoharShete म्हणून एक तज्ज्ञ आहेत, त्यांच्याबद्दलही थोडं समजून घेऊ.
हो, म्हणजे आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर सेंद्रिय शेतीची व्याख्या काय आहे आणि त्यामागचं तत्वज्ञान काय हे बघायचंय.
चला तर मग सुरुवात करूया IFOM ने दिलेल्या व्याख्यापासून. IFOAM म्हणजे आंतरराष्ट्रीय सेंद्रिय कृषी चळवळ महासंघ.
हां, तर त्यांच्या मते सेंद्रिय शेती ही एक उत्पादन प्रणाली आहे जी माती, परिसंस्था आणि लोकांचं आरोग्य
हा, टिकवते. हा शब्द महत्वाचा वाटतोय. म्हणजे फक्त हानिकारक रसायनं टाळणं एवढंच नाही आहे.
अगदी. टिकवून ठेवणं, सस्टेनिंग. म्हणजे ती फक्त काहीतरी वाईट गोष्ट वगळत नाही, तर सक्रियपणे आरोग्य जपते. मातीचं, पर्यावरणाचं, माणसांचं सुद्धा. आणि हे सगळं कशावर आधारित आहे? तर स्थानिक परिस्थितीशी जुळवून घेतलेल्या पर्यावरणीय प्रक्रिया, जैवविविधता आणि नैसर्गिक चक्रांवर. हानिकारक रसायनं वापरायची नाहीत.
म्हणजे ही एक संपूर्ण, काय म्हणतात त्याला, होलिस्टिक अप्रोच आहे. परिसंस्थेच्या आरोग्याचा विचार आहे यात.
बरोबर. फक्त शेतजमिनीपुरता विचार नाहीये हा.
आणि याच व्याख्येत पुढे असंही म्हटलंय की सेंद्रिय शेती ही परंपरा, नवोपक्रम आणि विज्ञान यांचा मिलाप आहे. हे थोडं म्हणजे इंटरेस्टिंग आहे, परंपरा आणि विज्ञान एकत्र.
हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे. म्हणजे बघा, यात पारंपरिक ज्ञानाचा आदर आहे. पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांनी जे ज्ञान मिळवलंय, ज्या टिकाऊ पद्धती वापरल्या आहेत, हो, पण त्याचवेळी ती फक्त जुन्याला धरून बसत नाही.
त्याला महत्व आहे.
नवीन कल्पना म्हणजे नवोपक्रम आणि वैज्ञानिक संशोधन वापरून त्या पद्धती अजून चांगल्या कशा करता येतील याचाही विचार करते.
म्हणजे जुन्याचा अनुभव आणि नव्याचं संशोधन असं काहीसं.
अगदी, अनुभवाची आणि विज्ञानाची सांगड.
आणि ह्या व्याख्येत अजून दोन गोष्टी आहेत, न्यायसंबंध आणि चांगल्या प्रतीचं जीवनमान. पर्यावरणाला फायदा तर ठीक आहे, पण हे काय आहे न्यायसंबंध?
हे सेंद्रिय शेतीच्या सामाजिक आणि आर्थिक बाजूकडे लक्ष वेधतं. न्याय्य संबंध म्हणजे या प्रक्रियेशी जोडलेला प्रत्येक जण, शेतकरी असेल, मजूर असेल किंवा ग्राहक, यांच्यातले संबंध हे शोषणावर आधारित नसावेत, ते न्याय्य असावेत, समानतेचे असावेत. आणि उत्तम जीवनमान म्हणजे फक्त पैसा नाही, तर आरोग्य, शिक्षण, सामाजिक सुरक्षता या सगळ्याचा विचार. आणि इथेच ManoharShete यांचं काम किंवा त्यांचा विचार महत्वाचा ठरतो.
हो, ManoharShete आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ आहेत ते, सेंद्रिय शेतीतले मार्गदर्शक आहेत. IFOAMचे ग्लोबल ऑर्गॅनिक लीडर म्हणूनही ओळखले जातात. Soil2Bodyवर त्यांचं मार्गदर्शन आहे.
बरोबर. तर शेटेंचा मुद्दा असा आहे की सेंद्रिय शेती चळवळ यशस्वी व्हायची असेल, मोठी व्हायची असेल, तर तिच्याकडे फक्त एक आदर्शवादी म्हणून बघून चालणार नाही.
म्हणजे?
म्हणजे त्याला एक व्यावसायिक दृष्टिकोन जोडायला हवा. शेतकऱ्याला त्यातून आर्थिक फायदा व्हायला हवा, तरच तो टिकेल आणि तरच ही पद्धत पसरेल.
अच्छा, म्हणजे प्रॅक्टिकल विचार आहे हा, शेतकऱ्याच्या फायद्याचा विचार.
हो ना, कारण तो IFOAMच्या व्याख्येतल्या न्याय्य संबंध आणि उत्तम जीवनमानशी जोडला जातो. शेतकऱ्याचं जीवनमान कसं सुधरेल जर शेती फायद्याची नसेल?
बरोबर आहे. पण मग एक प्रश्न येतो मनात की हा व्यावसायिक दृष्टिकोन आणि नफ्यावरचा भर यामुळे मूळ तत्व कुठेतरी मागे पडतील का? म्हणजे पर्यावरणाची काळजी, सामाजिक न्याय वगैरे.
हा हा एकदम योग्य प्रश्न आहे आणि हा समतोल साधणं सगळ्यात महत्वाचं आहे. शेटेंसारखे तज्ज्ञ जेव्हा व्यावसायिकतेबद्दल बोलतात तेव्हा त्यांचा अर्थ तत्वांशी तडजोड करा असा नसतो.
मग काय असतो?
त्यांचा भर असतो की आर्थिक व्यवहार्यता, इकॉनॉमिक वयाबिलिटी हा सुद्धा टिकाऊपणाचाच एक भाग आहे. म्हणजे शेतकरी आर्थिकदृष्ट्या टिकला तरच तो पर्यावरणाची काळजी घेऊ शकेल, बरोबर?
हो, खरंय.
त्यामुळे चांगली व्यवस्थापन पद्धती, बाजारपेठ मिळवणं, योग्य किंमत मिळणं यातून फायदा मिळवत असतानाच पर्यावरणाची आणि सामाजिक न्यायाची तत्त्व जपणं शक्य आहे. तेच तर आव्हान आहे.
तर एकंदरीत या चर्चेतून असं दिसतंय की सेंद्रिय शेती म्हणजे फक्त केमिकल फ्री नाही, ती एक खूप मोठी संकल्पना आहे.
अगदी. त्यात माती, पर्यावरण, जैवविविधता आहे.
माणसांचं आरोग्य आहे, सामाजिक न्याय आहे, परंपरा आणि विज्ञानाचा मेळ आहे.
आणि शेतकऱ्याचं आर्थिक हित सुद्धा आहे.
खरं तर पर्यावरणाचं आरोग्य आणि शेतकऱ्याचं आर्थिक आरोग्य हे वेगळं नाहीये.
बरोबर.
ते एकमेकांशी जोडलेलं आहे. हाच खरा सेंद्रिय विचार वाटतोय मला.
अगदी बरोबर पकडलाय. आणि जाता जाता एक विचार सोडून जाते श्रोत्यांसाठी की ही जी व्यापक तत्व आहेत सेंद्रिय शेतीची आणि जो व्यावसायिक दृष्टिकोन आहे यांचा समतोल साधून जगभरातल्या वेगवेगळ्या स्थानिक परिस्थितींमध्ये आपण शेतकरी आणि पर्यावरण या दोघांनाही दीर्घकाळ टिकणारा फायदा कसा देऊ शकतो?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे. याचं काही एकच तयार उत्तर नसेल कदाचित.
नाही, हा सतत प्रयोग करत राहण्याचा आणि शिकत राहण्याचा विषय आहे.